श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण येथे शॉर्ट सर्किट होऊन सुमारे 4 एकर ऊस आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. यामध्ये सदर शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं आहे. श्रीरामपूर तालुक्यातील भामाठाण शिवारात काल दुपारी 12 वाजता शॉर्ट सर्किट होऊन शरद गोरक्षनाथ ढोकणे यांचा गट नंबर 210/1 4 एकर ऊस जळून खाक झाला आहे. या प्रसंगी परिसरातील तरुण शेतकऱ्यांनी आग विझवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु आग इतकी प्रचंड प्रमाणात होती की विझवणं शक्य झालं नाही. त्याच्याजवळच विलास सुखदेव सांगळे यांच्या देखील ऊसाला आग लागली. महावितरणच्या वीज ग्राहक तारांमुळे हे शॉर्ट सर्किट चालू असून माझे मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळे महावितरणने पंचनामा करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकरी शरद ढोकणे यांनी केली आहे. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे भामाठाण प्रतिनिधी रसूल सय्यद बरोबर मुनीर सय्यद.
मी शरद गोरक्षनाथ ढोकणे, भामाठाणे ते माझं क्षेत्र असून माझं सदरचं क्षेत्र 11:30 ते 12च्या दरम्यान आहे ना, लाईटच्या लूज कॉन्टॅक्टमुळे वरून ऊसावरून तारा गेलेला आहे. त्याच्या लूज कॉन्टॅक्टमुळे स्पार्किंग होऊन जळायला आहे ऊस. तर पूर्णपणे 404 एकर ऊस, त्यामुळे ड्रीप आणि स्प्रिंकलर सेट असं पूर्ण यंत्रणा ती जळून गेलेली आहे. तर ते योग्य ती कारवाई करण्यात यावी. साधारण 4 एकर ऊस हा कारखान्याने त्वरित तोडून नेण्याची विनंती आहे. झालेलं नुकसानाची योग्य तो पंचनामा करण्यात यावा एवढीच विनंती.